नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2 मे 2024पासून उन्हाळी सुट्टी सुरू होत आहे. उन्हाळी सुट्टी सुरू झाल्यानंतर सुद्धा आपल्याला शालेय पोषण आहार शिजवावा लागणार आहे. तो कुठे आणि कसा शिजवायचा आहे या संदर्भातलं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक 22 एप्रिल 2024 रोजीचं हे पत्र आहे. प्रति आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर व सांगली. काय आहे शालेय पोषण आहार संदर्भातले महत्त्वाचे अपडेट, समोर आपण बघूया. विषय आहे राज्यातील जाहीर करण्यात आलेल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचा लाभ देण्याबाबत आणि याच्यासाठी संदर्भ दिलेला आहे 31/10/2023चा शासन निर्णय. राज्यातील तालुक्यांमध्ये माहे जून ते सप्टेंबर कालावधीतील पर्जन्याची तूट, उपलब्ध असलेल्या भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी प्रभावित झालेल्या 15 जिल्ह्यांतील 40 तालुक्यांमध्ये संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयाद्वारे दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. दुष्काळग्रस्त परिस्थिती घोषित केलेल्या भागाकरता शासनाने विविध सवलती लागू केलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 10मध्ये नमूद केल्यानुसार दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या तालुक्यांमधील शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच PM poshan योजना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत देखील राबवण्यात यावी. उक्त शासन निर्णयान्वये शासनाने दिलेल्या निर्देशानुसार आपल्या क्षेत्रातील कार्यक्षेत्रातील दुष्काळग्रस्त भागामध्ये आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्या. माननीय शिक्षण संचालक यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. म्हणजेच आपल्याला उन्हाळी सुट्टीमध्ये वरील जे जिल्हे दिले आहेत त्यातील 40 तालुके जे दुष्काळीग्रस्त आहेत त्या तालुक्यामध्ये.